सर्व सुखाची आज सुख मिळेल, परवा सुख मिळेल, तरवा सुख मिळेल. सुखासाठी धडपड करतो, धडपडेपर्यंत सुख काही मिळत नाही बाप हो. आणि शेवटून आला तसा दैन्यवानी गेला. रेड्यातनं आपल्यात काही फरक आहे मग? रेडा काय करतो? येतो, पाणी वाहतो आणि तसाच मरत असतो. देव नाही, धर्म नाही, तीर्थयात्रा नाही, प्रवचन नाही, कीर्तन नाही, भागवत नाही, मनन नाही, चिंतन नाही, ध्यान नाही, रामायण ऐकत नाही, काही नाही, फक्त काम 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 काम. मग यमाचा पाहुणा होतो. मग तो यमाचा पाहुणा होत असतो. मंडळी लक्षात ठेवा. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मृत्यूला आमंत्रण द्यावं लागत नाही. मृत्यूला मुहूर्त नसतो मृत्यूला. म्हणून मरणाचं रोज एकदा तरी स्मरण करा. रोज स्मशानात जाण्याची गरज नाही, फक्त मरणाचं स्मरण करा की भागवत आबा गेले एक दिवस आता तो थू माझ्या जीवनावर टाकून बसलेल्या डोमकावड्यांनो, ऐंशी वर्षाचा म्हातारा सुद्धा मरायला तयार नाही. अरे काय राहिलं बाबा तुझं आता, काय राहिलंय? हात गेले, पाय गेले, अंगम गलितम पलितम मुंडम कचन विहितम जातम पिंडम यो याती गृहीत्वा दंडम तदपि न मुंच ताशा पिंडम भज गोविंदम भज गोपालम भज गोविंदम मूढमते. थरथर त्या हातानं काठी धरतो, पाय लटलटतात, बोलता येत नाही, हातापायाची त्वचा सुटलेली असते. आणि मग तशामध्ये तरी सुद्धा म्हातारा म्हणतो, माझी पान खाण्याची इच्छा आहे, सिगरेट ओढण्याची इच्छा आहे. हा, आणि मग आयुष्यभर विड्यांचे भारेचे भारे ओढले, नंतर काय स्टेट बँकेची चिल्लर नाही येणार तर काय येणार आहे मग? हा? मग म्हातारपणी समजतं ते. कळो येई अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी राहती निराळी रांडा पोरे सकळ. शेवटून शेवटून करत मग ते. आणि मग आता काय त्याची उबळ आल्यानंतर सहज पटकन सगळे धावतील की टाका बेडका असं म्हणतील का कोणी? नाही म्हणणार. लोटा देतात खाली, राख टाकून खाटे खाली ठेवतात. हा नाही का? म्हाताऱ्याला दिसत नाही, डोळे गेले, कान गेले, सगळं काही बधीर झालं. हा गलित गात्र झाले, पण आयुष्य संपलं नाही म्हणून तो जात नाही. वय आपलं झाल्यानंतर अशी अवस्था बापू हो शरीराची होत असते. आणि मग जेव्हा त्याची खाट एका बाजूला टाकतात, कपाटाचा आरसा असतो त्या ठिकाणी आणि असा येतो बित्तू आतून मोठा, कुठे टाकू कुठे टाकू, त्याला वाटतं ही खिडकीच आहे. आणि तो कपाटाच्या बाईल म्हणे खर मरता तरी,
बाईल म्हणे खरं मरता तरी,
बाईल म्हणे खर मरता तरी बरे,
बाईल म्हणे खरं मरता तरी,
नाशियले घर थुंकोनिया.
नाशिले घर थुंकुनिया, नाशिले घर थुंकुनिया.
खर म्हणजे गाढव. बायको म्हणते हा मेलेला बरा गधडा. बाईले म्हणे खर, खर म्हणजे गाढव, मरता तरी बरे, हा कपाटावर थुंकतो, इकडे थुंकतो तिकडे थुंकतो तिकडे थुंकतो, सगळं नासियले घर थुंकोनिया. अशी अवस्था आपली होऊ नये. आणि म्हणून मंगलमय मृत्यू येण्यासाठी अट्टहास करावा लागेल. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड होणं म्हणजे काय? मंगलमय मृत्यू म्हणजे काय? मुलाच्या मांडीवर प्राण गेला म्हणजे मंगलमय मृत्यू होतो. नातेवाईकांच्या समोर आले म्हणजे मंगलमय मृत्यू होतो. सगळे नातेवाईक हजर आहे मरताना म्हणजे मंगलमय मृत्यू होतो. अंत्ययात्रेला हजारो लोक आले म्हणजे मंगलमय मृत्यू होतो. चंदनाच्या लाकडामध्ये जाळलं म्हणजे मंगलमय मृत्यू होतो, नाही का? उत्तर कार्याला गाव पंगत दिली म्हणजे मंगलमय मृत्यू होतो.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
मरणानंतर कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे. हा, पण आपला विषय आहे मृत्यू मंगलमय केव्हा होतो. मी आतापर्यंत जे विवेचन केलं त्याच्यामुळे मंगलमय मृत्यू होत नाही. हा, हा तुम्हाला तिरडी सजवली, भरपूर हार टाकले, चंदनाच्या बाटल्याच्या बाटल्या हो टाकल्या तुमच्यावरती, मुर्द्याची आरती केली, सगळं काही केलं म्हणजे तुमचा मंगलमय मृत्यू ठरला जाईल नाही. साधू संत महंत ऋषी मुनी ज्या मृत्यूची अपेक्षा करत असतात तो मृत्यू आपल्या जवळ आल्या आपल्याला आला पाहिजे ही अपेक्षा जर असेल तर अट्टहास करा. अट्टहास कोणता अट्टहास?
पैसे मिळवण्याचा, तीर्थयात्रेला जाण्याचा, कशाचा अट्टहास करायचा? फक्त नामस्मरणाचा अट्टहास. मृत्यूचा प्राण जाते म्हणजे मृत्यू होते वेळी राम नाम ज्याच्या मुखात आलं त्याचा मंगलमय मृत्यू झाला. हा, आणि हे काही एकदम येत नाही. काही म्हणणार की महाराजांनी कीर्तनात सांगितलं आम्ही मरतानाच फक्त राम म्हणू. हा, राम भेटणार नाही तेव्हा, राम येणार नाही, येणार नाही. याला अट्टहास करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. आणि अभ्यास केल्यानंतर जसे आमचे धनुभाऊ आहे की नाही, यांचं ऑपरेशन झालं ना, त्यावेळेस सप्ताह करायचा आहे, सप्ताह करायचा आहे, सप्ताह करायचा आहे, वसनात होते. वसनानं माहिती आहे ना, याला अट्टहास म्हणतात. जे मनी वसे ते स्वप्नही दिसे. अट्टहास पाहिजे. राम नाम कधी विसरायचं नाही, भगवंताचं नाम कधी, हा, मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची. मुखात नाम आलं की आपल्याला मुक्तता मिळाल्याशिवाय राहणारच नाही. म्हणून मुखात नाम आतापासून, कल करे सो आज करे, आज करे सो अभी, उद्यापासून भगवंताच्या नामाला लागा. नाही का? नाही तर मंडप मोठा, हा, मोठा मंडप, मांडव मोठा मांडव, आणि ऐकायला फक्त पाचच पांडव. लोक कीर्तनाला येतात तेव्हा पांडव बनून येतात, कीर्तनावरून घरी गेले की कौरव बनतात. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला. भागवतराव सांगताय, माझा बीजाच्या माहेरा, मी आता भगवंताजवळ माझ्या माहेरला आलो, आता मला कसली चिंता नाही, मी भगवंतापर्यंत पोहोचलो, या मायाजाळातून सुटलो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की मायाजाळात जो गुंतला तो जाणार नाही, तू मायाजाळात गुंतू नको, हे मनाला अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलेलं आहे.
नको नको मला गुंतू माया.
आधी नव्हता, पुढे राहणार नाही. आता भासतो मृगजळासारखा संसार आहे. संसार तर नपसू नपुसक आहे, त्याला फळ नाही, फुल नाही, काय नाही, काय नाही, किती जरी केला तरी करावासाच वाटतो. माणूस मरून जातो पण संसार संपत नाही. हा, सगळंच या ठिकाणीच राहतं. सांगतो पुढे ते आता जरा, आपण किती मायाजाळामध्ये गुंतलेलो आहोत. आणि म्हणून काळ आला जवळी ग्रासावया. ग्रासावया म्हणजे गिळंकृत करायला. प्रत्येक माणसाच्या डोक्यावर जन्मापासून तर पूर्ण आयुष्यभर काळ घिरट्या घालतो आहे. ती टिटवी साधी सकाळी सकाळी जर घिरट्या घातली तर मग काय म्हणतात बाई माऊल्या, हे थुंकतात तर काही करतात तर काय काय करतात, तर हे कशाला काही कोणी मरेल का, काही होईल का, आपल्यावर काही संकट येईल का, असा तसा काळ गिरट्या घालतोय. तुम्ही जिथे जाल तिथे तो टपून बसलेला आहे. आपलं शरीर म्हणजे काकडीसारखं आहे.
काकडी सारखं. बाजारामध्ये गेल्यानंतर एखादी कोवळी काकडी दिसली तर प्रत्येक माणसाला असं वाटतं एक पाव घ्यावी आणि खात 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 जावं. तसं काळाला टपून बसलेला आहे तो आपल्यावरती, हा टपून बसलेला आहे. आणि म्हणून या काळापासून वाचायचं असेल आपल्याला, मंगलमय मृत्यू आपला व्हावा असं वाटत असेल तर आतापासून सावध राहा. हा ए नरा ए नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे ही माया. तू बुद्धी दर्पणी ब्रह्म रवीची छाया, तो रवी सृष्टी आघवी तशी भासवी तशी तुझी काया. त्यावरी अहंपण किरण तुझे रे बाया. ओंकार प्रणव उच्चार होय साचार, आत बघ कैसा तो शब्द अवांगमय तो मी तो मी ऐसा. विश्वास धरुनी अभ्यास करी मग खास रोकडी मुक्ती. परी तेथे पाहिजे सद्गुरु वचनी भक्ती. भगवंताचं नाम मुखात असू द्या. जीवनात गुरु करा, गुरु. ज्याच्या जीवनात गुरु नाही ना त्याचं जीवन गुरासारखं आहे, गुरासारखं. आणि जो गुरु करत नाही ना तो सतत आयुष्यभर मरेपर्यंत गुरु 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 गुरुच करत राहतो. मेंढावरून भांडतच असतो, कशावरून भांडतच असतो, शेजाऱ्यावरून भांडतच असतो. पण एकदा गुरु केला ना, मुखामध्ये नाम आलं, कानावरती आलं, आणि एकदा तो आत्म आत्म्यामध्ये स्थिर झाल्यानंतर, आत्मा प्रगट झाल्यानंतर मग तो तेव्हा कुठे मौनावला जात असतो. तांदूळ शिजत घालतो आपण, नाही का? खिचडीला भाताला तांदूळ टाकले का टाकताना नंतर शिजतात ते टना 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 उड्या मारतात, खालून वर, वरून खाली, खालून वर. पण एकदा शिजले की शांत होतात ना. तसं आपण टनाटना उड्या मारतोय का? गुरु केलेला नाही म्हणून. शेराची शीग माहिती आहे ना, गव्हांची म्हणा, तांदुळाची म्हणा, शेराची शीग, ते वरचे तांदूळ, शिगेवरचे तांदूळ हसतात खालच्या तांदूळांना. पण त्यांना हे कल्पना नसते की एकदा उलटा केला की तू सगळ्यात खाली आणि खालचे म्हणतात आम्ही वर. नाही का? किती सोपं आहे, साधी उदाहरण आहे अगदी. असे कितीतरी उदाहरणं देता येतील. हा अरे भरडण्याचा बी तेच प्रकार आहे, भरडण्याचाही तोच प्रकार, पण माणसाच्या लक्षात येत नाही. आता काय कापणीचे दिवस चालू आहे? हरभरा, हरभरा कापणीचे दिवस चालू आहे. हा माणसाचं कसं लक्षात येत नाही हे आपण बघतोय. एक बाई म्हणाली, मी सर्वा करून हरभरे आणलेले आहे, आता मला त्याची डाळ करायची आहे. तिने ते हरभरे भिजत घातले, पण तिच्यात एक मुकना हरभरा होता, तो वर आला, बाकीचे फुगले, पण तो एक फुगलाच नाही. तिने हरभरे बाहेर काढले, सुकवले, तो मुकना हरभरा सुकला पण नाही, त्याच्यावर काहीच परिणाम नाही.
मग तिने काय केलं, भरडणं आणलं आणि भरडलं. सगळे हरभरे भरडून झाले, पण तो तसाचा तसाच भरडण्यातून बी आला, तसाचा तसा आला. आता म्हणते ही दाय मी पुरणपोळ्यांना टाकते. पुरणपोळीला ती दाय टाकली, पण पुरणासाठी सुद्धा तो शिजलाच नाही. ते म्हणे थांब गधड्या, आता तुला काय करते, दाताखालीच चिमटून टाक. आणि दाताखाली धरला तर तिचा दातच पडला, दातच पडला. मग म्हणे तुझ्या मागे मी लागेलच, तू काही काळजी करू नको. म्हणजे हरभऱ्या मुकण्याला काय केलं तिनं, तोंडात टाकला न गिळून टाकला. आणि गिळून टाकताच बरोबर सकाळी पाहते तो तो जसाचा विठ्ठल विठ्ठल. मुकण्या हरभऱ्यासारखे समाजामध्ये असे काही आहेत. वय झालं, सगळं झालं, सगळं नातवंड झालं, सगळा संसार पूर्ण झाला, सगळं काही झालं, मोकळा झाला, पण तरी सुद्धा या मुकण्या हरभऱ्यासारखा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. त्यांना नाम सांगा, कीर्तनकार प्रवचनकार जीव तोडून सांगत असतात, पण ते म्हणते तुमचं चालू द्या, आहे आम्ही बसलेलो अगदी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर सज्जनो लक्षात घ्या, मनाला सावध करा, आतापासूनच सावध करा. पण काय करायचं, ज्याच्या दारात गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा, अशी परिस्थिती कधी कधी होत असते. ज्ञानगंगा जर आपल्या दारापुढे वाहत आली तर सगळी कामं टाका आणि पहिले त्या ज्ञानगंगेमध्ये न्हावून निघा, न्हावून निघा. पण आपण करत नाही. कीर्तन म्हटलं म्हणजे नाही वेळ नाही, सकाळी हरभरा कापायला जायचं आहे, अमकं करायचं आहे, धमकं करायचं, जागरण होईल, ते होईल. हा, आणि डीजे जर असला ना तिथे तिकडे ऐकायला जाईल. मग कोणत्या बी समाजाचं लग्न असो मग त्या ठिकाणी जाईल. ते रणवाद्य आहे, आपलं मंगलवाद्य नाही, ते युद्धाचं वाद्य आहे, ते मंगलवाद्य. अहो भजनाला जा कुठेतरी, नाही का. आता गुरुवांचा वाजा गेला, बुडाला, काही नाही राहिला आता. मग आताच्या मुलांना तो गुरुवाचा वाजा माहिती नाही. नंतर बँडचा आला, नंतर आता हा धडधड आला की त्याच्या वाद्यानंच अनेकांचं धडधड वाढते, बीपी वाढतो आणि असे बरेच मेलेले प्रकार आपल्याला बघायला मिळतात. म्हणून काळाची उडी पडण्याच्या आत, आपला मृत्यू जवळ येण्याच्या आत आपण सावध व्हायला पाहिजे. मी कशा करता आलो आहे या ठिकाणी? आपण संसार करण्यासाठी आलेलो नाही, लेकरं पैदा करण्यासाठी आलेलो नाही, आपण मुक्त होण्यासाठी आलो आहे. मानव प्राणी श्रेष्ठ आहे, मानव प्राणी श्रेष्ठ आहे आणि ज्याच्या मुखामध्ये नाम आहे तोच देव आहे. फक्त एकच करा, अहंकार घालवा. अहंकार गेला देव झाला.
तीळ मात्र अहंकार भगवंताला सहन होत नाही, तीळ मात्र थोडासा सुद्धा. मग आपल्याला किती अहंकार आहे, इथून ना तिथपर्यंत आकाशाची आकाशापर्यंत टेकलेलं आहे ना, ते आपलंच आहे. हो, आपलं तुझं काय आहे बाबा या ठिकाणी, हे कसं कळत नाही लोकांना. अरे जन्म तुला कोणी दिला? तुम्ही फक्त म्हणत जा दुसऱ्यानं. हा, मी म्हणत जाईल आणि तुम्ही काय म्हणायचं, दुसऱ्यानं. हा, आई वडिलांनी जन्म दिला, कोणी दिला? दुसऱ्यानं दिला. दूध पाजलं दुसऱ्यांनी. डॉक्टरनी तुमचं आईचे व-, आईचं बाळंतपण केलं, डिलिव्हरी केली, ते दुसऱ्यानंच केली, नाही का? जन्मतः आंघोळ कोणी केली? बोला ना, दुसऱ्यानंच केली. जन्मतः आंघोळ दुसऱ्यानंच केली. जन्माला आला तेव्हा कपडे दुसऱ्यानंच घातले. दूध तुला पाजलं दुसऱ्यानंच, आईनंच पाजलं, नाही का? आईनंच पाजलं. शिक्षण कोणी दिलं? गुरुजींनी दिलं, दुसऱ्यांनी दिलं, दुसऱ्यांनी दिलं. पूर्वीचं शिक्षण फार कडक होतं, आता मोबाईलवरती आलं. वाट लागली, सत्यानाश झाला संस्कृतीचा मोबाईलमुळे, सत्यानाश झाला, काहीच नाही. अबोला निर अबोला रोग झाला सगळ्यांना. जो पाहतो तो घरात चार जण जरी असलं, जो तो ज्याचा त्याचा मोबाईल पाहत बसतो. संवाद संपला, लेखन संपलं. आजच्या मुलांना वडिलांना पत्र लिहित मायना लिहिता येत नाही, काय लिहावं न काय नाही, फक्त एस ए. अहो मी तर असं ऐकलं की देवाला नैवेद्य सुद्धा एस एम एस वर दाखवायला लागले आता. देवाला नैवेद्य काय करावं आता, हे काय स्टेटसवर ठेवतात. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, आमच्या देवाने ग्रहण केला. अरे कसला आहे का, काय आहे, काय संस्कृतीचा दिवसेंदिवस ऱ्हास होत चाललेला आहे, ऱ्हास होत चाललेला आहे. ट्रेनमध्ये जा, कुठे पण जा, मोबाईल म्हणजे एक जीव की प्राण झालेला आहे. आणि त्याचे परिणाम अजून आता नाही, एक वीस वर्ष जाऊ द्या, वीस वर्ष गेल्यानंतर त्याचे परिणाम, डोळे जातील, पाठीचा कणा जाईल. आतापर्यंत कोणी कुबडे चालत नव्हते, पण नंतर पुढे कुबडे चालतील. बसून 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 नवरा तिकडून आला, रात्री रात्रपाळी करून आला, साडेबारा एक वाजता घरी आला. बायकोचा मोबाईल, बायकोचा मोबाईल टिपॉयवर होता. आले आले कपडे पाहिले आणि पहिल्यांदा काढले आणि कप मोबाईल बघितला बायकोचा. तो तो म्हणतो ब्युटिफुल. माझ्या बायकोला कोणी एस एम एस केला ब्युटिफुल. तेवढ्या रात्री बायकोला उठव, उठ, कोणी तुला एस एम एस केला, हा मेसेज कोणी केलेला आहे ब्युटिफुल? ते म्हणून मला तर काही कळत नाही, मला तर कोणीचा मेसेज आलेला नाही, काही नाही, काही नाही. खरं सांग, नाही तर मारील एक झापड, खरं सांग. म्हणे आहे तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? काय नाही म्हणे, सांग मला कोण आहे. मग ते म्हणे दाखवा मोबाईल माझा. ते बघितला, अहो म्हणे ते ब्युटिफुल नाही आहे, तुम्हाला वाचता नाही आलं, ते बॅटरी फुल आहे. विठ्ठल विठ्ठल. कामापुरताच मोबाईलचा वापर करा सज्जन हो, त्याचे दुष्परिणाम खूप झालेले आहे, पुढे दिसतीलही. यूट्यूबवरती काय काय बघतात हे सगळे, लहान मुलांपासून बापापासून सगळे सगळे सगळेच घरापासून लहान थोरांपर्यंत सगळे म्हातारे सुद्धा कळत नाही, काही नाही, काहीच नाही. पण आता जन्माला येणारे बाळ सुद्धा नुसतं असं बोट फिरवते, काय करतं ही म-, मधुरा बघा ना, मधुराकडे दिला ना मोबाईल, किती असं करते, असं करते. आणि मग आई म्हणते आम्हाला मोठ्यांना जे कळत नाही ना ते तिला कळतं. विठ्ठल विठ्ठल. काळ आपल्यावरती टपून बसलेला आहे, केव्हा येईल सांगता येत नाही, वेळ निघून गेल्यावर उपयोग नाही. मग म्हणतात मला हे करायचं होतं, मला ते करायचं होतं, मला हे करायचं होतं. मनातल्या इच्छा मनामध्येच राहून जात असतात, नाही का? आणि बरोबर काय येतं, इथे आपण चाललो होतो की मानवा जागा हो, शिक्षण तुला दुसऱ्यानं दिलं, हा, मोठं दुसऱ्यानं केलं, नोकरी दुसऱ्यानं दिली, नाही का? नोकरी दुसऱ्यानं दिली, दुसऱ्यांनीच लग्न केलं, मुलं बाळं झाली, दुसऱ्यांनीच वागवली, नाही का? म्हातारपण जवळ आलं, बायकोनी सेवा केली, मुलांनी सेवा केली, सगळ्यांनी सेवा केली तुझी, हा. आणि मग शेवटी हे झालं जिवंतपणाचं. आता मेल्यावरती सांगतो, मेल्यावरती आंघोळीचं पाणी कोणी तपवलं तापवलं? दुसऱ्यांनी. आंघोळ कोणी घातली? तिरडीचा सामान कोणी आणला? दुसऱ्यांनी घातला. बांधलं कोणी? दुसऱ्यांनी. खांदेकरी कोण झाले? दुसरेच झाले. हा, चितेची लाकडं कोणी रचली? त्या लाकडांवर कोणी टाकलं? दुसऱ्यांनी. पाणी कोणी पाजलं? हा, करता येईना माझं बोलणं. पाणी कोणी पाजलं? दुसऱ्यांनी. दशक्रिया केली कोणी? दुसऱ्यांनी. उत्तर कार्य केले कोणी? दुसऱ्यांनी. हा, जेवायला उत्तर कार्याला कोण आले? दुसरेच आले. सगळं. मग तुझं आहे काय? तू कोण? आपलं काहीच नाही या ठिकाणी, काही नाही. आपल्या बरोबर काही येणार नाही. उघडा आला उघडाच जाणार आहे. तुम्हाला म्हटलं, एका साधूनं म्हटलं की हे तू एवढा अहंकार करतो ना, तू असं कर, मी तुला काही देत नाही प्रसाद बिसाद, हे सुई घे फक्त आणि पुढच्या जन्मात मला परत दे. तो म्हणतो हो. नंतर कळालं, अरे बरोबर तर काही येत नाही, आपल्या बरोबर काही नाही. घर दार वाडा बंगला इस्टेट सगळं इथेच राहणार आहे, आपल्या बरोबर काही येणार नाही.
धन बोलू नका आतमध्ये, कोण बोलताय का? आपल्या बरोबर सज्जनो काहीच येणार नाही. आपल्या बरोबर येणार आहे फक्त कीर्ती, आपल्या बरोबर येणार आहे फक्त आपण घेतलेलं नाम, आपल्या बरोबर येणार केलेलं दान, आपण केलेलं पुण्य, हेच फक्त आपल्या तिरडीच्या पुढे पडणार आहे. बाकी सगळे इथेच रडत बसतील, बाकी काही नाही. हे सगळे वर वर प्रेम करणारे सगळे आहेत. नातेवाईकांचा अर्थच आहे ना आत काही प्रेम नाही, आस्था नाही, जिव्हाळा नाही, काही नाही. अण्णा आले, अण्णा आले, अण्णा आले म्हणतो. अण्णा आणतात म्हणून अण्णा आले म्हणतो. पण अण्णाचं अन्न जेव्हा बंद होईल तेव्हा अण्णाचं अन्न सुद्धा बंद होईल. विठ्ठल विठ्ठल. कोणीच नाही या जगामध्ये, आपलं कोणी नाही. आपला एकच फक्त भगवान परमात्मा, आणि तोच आपल्याला त्याने इथे आणलाय आणि तोच कशाकरता पाठवलं आपल्याला, त्याचं नाम घेण्यासाठी, आपल्याला मुक्त करण्यासाठी. अनेक जन्म जन्मांतरांपासून आपण चालत आलेले आलो आहे. या जन्मातून त्या जन्मात हे रहाड गाडगं सारखं चालू आहे. उपजे ते नासे, नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. हा वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देही. गीतेमध्ये सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले आहे, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. मृत्यू म्हणजे अवस्थांतर आहे, वेषांतर आहे. जुनी वस्त्र झाल्यानंतर नवी वस्त्र जशी परिधान करत असतो, तसं हा मृत्यू आल्यानंतर आपण नवीन शरीर परिधान करत असतो. नवीन शरीर म्हणजे जीवनाची नवीन शिव सुरुवात म्हणजे मृत्यू आहे, म्हणजे मृत्यू आहे. मृत्यूची गरज आहे. आणि मृत्यू जर नसता, बगीच्यामध्ये एखाद्या वेळेस जा तुम्ही गार्डनमध्ये, गार्डनमध्ये हा गार्डनमध्ये काय करतात, जुने झाडं झाली, जुने झालं की नवीन रोपटे लावतात, नवीन रोपटे लावतात आणि मग ते छाटण करतात आणि गार्डन सारखं वाटत असतं. जुनी झाडं काढून टाकत असतात. हा तसं मानव मानवरूपी गार्डन आहे. या मानवरूपी गार्डनामध्ये माझं असं म्हणणं नाही की हे मागे बसलेले आहे, हे काही वयस्कर झालेले आहे, यांना काढून टाकायचं का काही करून टाक, तसं म्हणणं नाही माझं. पण मृत्यू हा नसता तर हे गार्डन झालंच नसतं. हा गार्डन वाटलंच नसतं. मानवरूपी गार्डन आहे हे आपलं. आणि याच्यामध्ये आहे बाळ, कसं गोंडस असतं, कोणी पण उचलतं, कडेवर घेतं, त्याचं पप्पी घेत असतं. हे कसं पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला असं म्हणतं का, या ना बाबा या, मला पप्पी द्या, हे करताना असं कोणी म्हणेल का? नाही. मग को-, कौमारावस्था येत असते, शैशवावस्था जाते, कौमारावस्था येते, तरुण होत असतो आणि तो तरुण सूर्यासारखा चमकत असतो, पण लग्न झाल्यानंतर चंद्रासारखा शीतल होत असतो. का? बायको गोलगोल फिरत असते त्याच्या, म्हणून पृथ्वी गोलगोल फिरते ना. हा, तर.